मित्रांनो, आता ही किती 3 3 2 7 3 3 1 9 11 शेळ्या बांधल्या आहेत.
11 शेळ्या या.
हा 11 शेळीचा सौदा आहे. आता घेणारे कुठले त्यांना ते देखील विचारू. सौदा हा जवळ आलेला आहे, झाल्यासारखा जवळपास सौदा हा. तर तुम्हाला मागून देखील शेळ्या दाखवतो. शेळ्या त्यांनी गाभणी शेळ्या काढलेल्या आहेत संपूर्ण.
त्या आम्ही आमचं काहीच म्हणणं नाही.
पाठरावाने पहिल्या पहिल्या
पाठ मोजून मित्रांनो पहिल्या आणि दुसऱ्या त्या शेळ्या आहे.
नाही, पहिल्या जास्त आहे, पहिल्यामध्ये जास्त.
एकही हा पहिल्या जास्त आहे का?
पहिल्या.
तुमचं म्हणणं सगळं खरं आहे.
<coughs> ओके. हे बघा नईम दादा दाखवतो.
तीनशे पैसे नाही
हे बघा मित्रांनो, पक्की गाभण शेळी.
या या दोन्ही शाळेत जाणार.
हे बघा पहिल्या हाताची मित्रांनो, बघा.
पाणी नाही, काठावर नाही, आता काही ना बाबा खायला नाही बाई, मुंग्या पाण्यावर तरी
हे बघा ही दुसऱ्याची. ही बघा ही पहिल्यामध्ये.
चारल्याच नाही अजून तर काय काहीच खावायला नाही.
ही बघा ही.
या दोन घास खाल्ल्यावर काय?
कवडे पाहतोय बी. हलके नाही ना शेळ्या, हलके नाही ना.
ही बघा,
नाही नाही, हे बाकी शाळेपेक्षा या दोन.
ही बघा,
बोला बोला, तुम्ही नेमन बोला,
ज्या लांब आहेत त्या चांगल्या मनाच्या, लक्षात ठेवायचं.
ही बघा.
तुम्ही धनगर जर असाल तर आणि दुसरी जात असाल तर मग मी एक नंबर शेळ्या आकाश दादा समजा,
तुम्ही नेमन टेपावर बोला.
गड्डेवाले वगैरे समजा.
बहुनी करायची फक्त, दुसरं काही नाही.
कुठले तुम्ही?
मनमाड.
मनमाडचे. मी जो शब्द बोललोय त्या शब्दाला तुम्ही शेड्या द्या.
मी त्यांना सांगितलं 15 शेळ्या घ्या म्हटलं.
त्यांनी माझ्या पुढे एक शब्द बोलले नाही ते पण. मी काय म्हणतोय, आता त्यांनी काढल्या, त्यांना 11 आवडल्या, त्या 11 द्या त्यांना तुम्ही.
मान्य आपल्याला ना, त्यांना आपण मागच्या व्हिडिओ बी दाखवला, आपण 15 शेळ्या एका शब्दावर दिल्या.
हां हो
तुम्हाला व्हिडिओ टाकला तो गाडीत चढवताना. परत काय बोलले आपण? ते माणूस सुद्धा बोलला नाही की अशा आपल्याला लगेच रट्टा शब्द गेला आणि दुनिया गेली.
नाही, मागच्या वेळेस तुम्ही त्यांना 15 दिल्या ना शेड्या? 15,000 दिल्या तुम्ही शेड्या?
15 शेळ्या,
15 दिल्या तुम्ही 15 शेड्या?
हा, 15.
15 शेळ्या, 15 शेळ्या.
हां, मग या आले ना तुमच्याकडे परत आले ना कस्टमर तुमच्याकडे परत आलं का नाही? द्या तुम्ही 15ने द्या, ती नोट द्या, मी थाप मारतो. तुम्ही मारा नका, मारा
नाही ना आकाश दादा, आकाश दादा नाही पुरते आकाश दादा शेळ्या द्याला.
मारा, द्या दादा
जा तू नाही शब्दाला माझा जा.
द्या.
दादा बहुनी करायची आहे, काही नाराज होऊ नका दादा.
मी एवढं कोणा बोलत नाही. त्यांनी मला फोन केला होता, तुमच्यासोबत बसतो तुम्ही, त्यांनी मला फोन केला होता म्हणून मी मध्ये बोललोय ना तेवढं काय.
तुम्ही नाव गाव विचारून घ्या.
हां, तुमचं नाव सांगा दादा.
गणेश बाळू सापणार.
तुम्हीच फोन केला होता मला, हां, तर म्हणून मी मध्ये बोललो, एवढं काय बोलत नाही मी तर.
हा, आता
तर मित्रांनो, हा 11 शेळींचा सौदा. यांनी अगोदर देखील यांच्याकडनं तुम्ही किती शेळ्या नेऊन गेल्या यांच्याकडनं मागच्याच गाडीला?
15 शेळ्या गेल्या, 15.
बरोबर. आता ते परत त्यांच्याकडे आलेले आहेत शेळ्या घेण्यासाठी. आता 11 शेळ्या काढल्या त्यांनी. तर शेळ्या देखील मित्रांनो पहिल्या वेताच्या जास्त आहेत, त्याच्यानंतर दुसऱ्या वेताच्या आहेत. मनमाडचे ते प्रॉपर मनमाड का दादा?
नाही, मनमाडपासून शेजारी गाव आहे.
कुठलं?
भारडी भारडी.
भारडी गाव आहे का? चालेल, ठीक आहे. म्हणजे तुम्ही
अरे निघा
घुसा घुसा मध्ये घुसा.
माथे ऊपर पाव नाही देता आणि हेते पाव ना राखता कांदा आंबवा.
चला लवकर लवकर क्वालिटी दाखवा बाबा भाऊ, कशी क्वालिटी आणली बघू द्या जरा दर्शकांना.
जाय तुम्ही मध्ये.
एक एक घ्या मस्त दाखवा, एक एक शेळी.
गाभण.
गाभण का?
बघा क्वालिटी.
मित्रांनो पक्की गाभण.
कलर मध्ये आकाश दादा.
चला, पक्के काप नाही सगळ्या पक्के.
अय, आता नदीकडे उतरावणार भाऊ.
इकडे उतरा, उतरा.
अय, तोंड तू इकडे ये रे.
तेव्हा पाठ बा काय दादा
अहो बाबासाहेब, तू या साईडला
ही पाट आहे मित्रांनो, पाट पहिल्या त्याची
या साईडला होय ना तू.
दाखवता नाही ना बकऱ्या. बा क्वालिटी.
क्वालिटी मित्रांनो. शिंगडीला नाजूक आणली या गाडीला.
हो, शिंगडी एकदम सुपर आहे.
बकरी काय, बकरी काय?
ही बा.
बरोबर,
ही बा. पहिले तसे.
पहिल्या वेताची
हो, पहिले जास्त आले या पाळीला.
मित्रांनो. या गाडीमध्ये पहिल्या वेताची बघा, ही पहिल्या वेताची बघा काय चेहरा पट्टी आहे, कानाची लेन, खाली सडा सडा पारंबा बघा.
कान पा, पाठ पा.
बघा शिंगडी वगैरे.
दोन दात, चार दात आहे बघ.
चार दात करते मित्रांनो पहिल्या वेतामध्ये.
उतरा उतरा.
हे पण पाट आहे मित्रांनो पहिल्या वेताची बघा.
हाका जेव्हा बाबू.
पाडवी गाव आहे.
ह्या का आपला बकऱ्या.
हे बघा इथे कास बघा, पक्की गाभण.
हे बघ, अरे दा
हे बघा, हे कलर मध्ये आणले आहेत.
जरा पा, एकदम सुपर. आठ धाव. हे पहिल्यातच आकाश जरा.
हे पहिल्यामध्ये मित्रांनो बघा, हे बघा
हे बघ, हे दोनच जाते.
क्या बात आहे मित्रांनो बघा, दोनदा बघा.
हो, दोनच जाते. क्वालिटी आणली, क्वालिटी.
या गाडीला पाठीला आणल्या, पाठी मस्त आणल्या मित्रांनो या गाडीला.
मोठी शेड. हे माप
हे माप बघा मित्रांनो, पक्की गाभण.
Pure quality.
मेंढ्या पण आणल्या, वा वा मित्रांनो.
3 मेंढ्या फक्त, जास्त नाही आणल्या.
3 मेंढ्या आहे का फक्त? एकच नंबर मेंढ्या मस्त आणल्या.
हे बा क्वालिटी. जरा पा,
एवढी
हे गाडी काटवाडची शान
बरोबर.
एक नंबर आहे. जेवढे काढले तेवढे दिसले आकाश. ही पक्की गाभण.
हे बघा मित्रांनो मोठी शेळी, ही पक्की गाभण मोठी शेळी.
हळू हळू पाय समोर.
एक जण पुढे घे, एक जण पुढे घे.
हे बघा पहिल्या हाताची पाट, बापरे पहिल्या हातामध्ये काय लागली हो? जनली का गाभण आहे?
हो, एकदम सुपर. पहिले तर हो.
जनली का मित्रांनो?
हो,
जनून गेली ती.
जनलेली गाभण आहे, सात जाती.
गाभण आहे का? साधा ते शिंगडी बघा मित्रांनो, ती छोटी एकदम
हो. गाडी आगाळे
तोलावर आहे मित्रांनो, एकदम जवळ आहे.
कसं काय नाना, बरं आहे का?
त्यांच्यावर आहे दोघे.
हो आलो. मित्रांनो, आयसर करून आणतात. आता बघा, तुम्हाला एक दाखवतो व्हिडिओमध्ये. फक्त गाडीमध्ये एक बकरी ओढायचं काम आहे, पुढची बकरी. त्याच्यानंतर सगळ्या बकऱ्या ऑटोमॅटिक तिच्या मागे जात असतात. तर तुम्हाला ते दाखवतो मी. चला आता. आता बघा, याच्या हातामध्ये एक बकरी आहे. आता थोड्या गाड्या याच्या मागे म्हणून थांबा. आता हा बोलवेल आणि सगळ्या बकऱ्या मागे मागे येतील. हे बघा, आता बघा, याच्या मागे जातील सगळ्या बकऱ्या. आता नवीन उतरल्या आहेत. हे बघा, मोजून पुढे एक दोन बकऱ्या जर वळल्या तर सगळ्या बकऱ्या त्याच्या मागे जात असतात.
तोलावर शेळ्या.
तोलाच्या शेळ्या मित्रांनो बघा.
ही पुढची.
हे बघा.
नावाचं तो बकरी ना त्या मागवा.
लय नवा माल आणला आहे वेळेस.
नवा माल आणला, नवा माल. पहिले गाडीला असाच माल यायला पाहिजे.
बरोबर.
क्वालिटी.
हे बघा, पुढे दोन बकऱ्या चालू आहेत, तर त्यांना धरून चालत आहे. या मेंढ्याच्या बच्चा घ्या. शेळ्या त्या आल्या आहेत. आता थोडं त्यांना सुका चारा खाऊ घालताय. सुका चाऱ्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल की भुईमुंगाचा चारा आहे. त्याच्यानंतर इकडे काही घेणारे आलेले आहेत. हे बघा इकडे.
पा बाशी पाला खावरला 8 दिवसाचा पा.
मित्रांनो, हे बघा, आता हा आता बाशीपाला निंबाचा जिथे काही थोडं लागलेलं आहे, सगळं काढताय. तिकडे चालू होता निंब तोडणं, तो देखील पाला येईल. तो त्या अगोदर सुका पाऱ्या खात आहे. बघा, सुका पाल्यामध्ये भुईमुंगाचा चारा आहे.
काही नाही.
बोला नाही, आपण नाव नाही ठेवलं.
या एकच नंबर आहे. या तुला पोलिसन दिलं ना, लक्षात ठेव.
नाव नाही ठेवलं आपण.
हा बोल ना.
बोल.
माग तू.
14 परमाण ठोक.
14-15 नाही रे, मना बी करणार नाही.
का बाबा, बरोबर आहे.
त्या दिवसा गडी गेली ना, तसं काही नको समजत तू काही गोष्टी.
त्या मी त्या बकरीचा विषय करा नका.
नाही नाही, ऐकी नाही, डोका भरोसे माणूस ना.
त्या त्या कवाडल्या पुतड्या.
नाही नाही
हा,
नाही, माल ना
आईतरी मोठी तिच्या पुढं, आईतरी मोठी एवढल्या तर होत्या त्या.
नाही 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 नाही, माल मोठा होता तो.
कोणता त्याने हो आप्पा बाजार मारलेला तेच नाही नाही. त्या तर मोठ्या, त्या तर सांगितलं ना तुम्ही.
हो बाबा, बरोबर खाल्ला खाली.
नाही हो पाटील, कुठे आपले बी नाही.
मारा ताप मारा. हो, दे बाबा, जाऊ दे. ते बी आहे.
हा.
द्या.
ल्या मारता.
थोडा मारा ताप.
ल्या मारता.
द्या मोकळा म्हणणं द्या.
काय अय भाऊ, काहीतरी एक शब्द बोलणे मग.
दे सोड मोकळं मन का. हा सोड इदारा एक साफ फिरायची ना सोड बाबा जग केरो बी बाबां शब्दाला मान दिले.
हे बा भाऊ टाइम आहे. हा कसं सोडायचं.
बरं, एक शब्द बोलती का काही?
नाही, बाबां शब्दाला मान, बाबां शब्दाला मोर तेव्हा बी गोट का हो
जाऊ द्या हो. जाऊ दे, जाऊ दे. काय बोल नका द्या, जाऊ द्या.
15 15 नका करा, जाऊ द्या, एक शब्द
तेव्हा भाऊ. नाही,
द्या मोकळ्या मन
बोला.
बरोबर आहे.
खाली द्या हो.
सोड.
अहो पाटील, बद्दल त्यांची.
10 रुपये नाही भेटणार तुम्हाला, म्हणजे का?
बाबा
जिथं जिथं पैसे टाकायला दिले ना, अशी अशी शिंगडी कोणी आणली का आजपर्यंत?
1600.
अय बाबासाहेब दे बघ, जाऊ दे.
नाही नाही, मग त्याला ते सांगितलं, द्या द्या बकर द्या. ये ना तुमच्या नावावर द्या मोकळा 1000 रुपये.
मोकळ्या मनाने दे, म्हणजे त्यांचं बी काम होईल.
द्या द्या बांधा बांधा.
कसे दिल्या बाबू?
15,000 फक्त पहिल्या वेताच्या.
15,000ने. कुठले भाऊ तुम्ही?
लवटार ना, लवटार पाचरा लवटार.
लोटार, पाचोरा लोटार. हा, काय ना तुमचं?
इकडे बाबा त्या.
मागच्या हप्त्याला त्यांना दिल्या त्या 16,000 रुपयांनी चार शेळ्या दिल्या त्यांना.
निंबाकोड.
किल्ला बांधत ना म्हणजे ओळख आली ताण नाही.
हां,
काही हा बरोबर आहे, बरोबर.
अगोदर तुम्ही मागच्या आठवड्यात दिल्या का ना शेळ्या?
हो हो, मागच्या हप्त्याला.
16,000 दिल्या, आता या 15,000 घेतल्या. मित्रांनो, झाला सौदा. निंबाकोडी लोटार, पाचोरा तालुका. आता त्यांनी पहिल्या दुसऱ्या वेताच्या पाठी यामधून पहिल्या वेताच्या आहेत, चार चार दात असतील.
500 वापस दे ना, 500 वापस दे ना.
तर 15,000 प्रमाणे 3 शेळ्यांचा सौदा झालेला आहे. मोजून फक्त 2 शब्दामध्ये हा सौदा केलेला आहे. चालू गाडी आली, गाडीतली पहिली बोनी. मित्रांनो बघा, आता निंबाचा पाला तोडला आहे, तर तो तिकडे तोडतोय गाडी निंबाचा पाला. हे बघा,
हा, लिंब तोडतोय, लिंब. लिंबाचा चारा खा.
लिंबाचा चारा खात आहे.
हो.
200 रुपये जाऊ द्या ना.
लाईन बाजू दादा खाली.
करा ना मामा, बरं का.
मित्रांनो, आता जे शेळ्या आहेत, जे लोठरवाले भाऊ होते त्यांनी घेऊन दिल्या आहेत, तर या चालल्या आहेत उंबरखेडला, रिक्षामध्ये घेऊन चालले आहेत 3 शेळ्या त्या.
गाव शिवला दिल्या आकाश दादा या.
हां, अच्छा अच्छा, उंबरखेड गावाला चालले मित्रांनो.
गाव शिवाजवळ दिल्या. हो हो, 15,000 रुपयांनी फक्त.
15,000ने दिल्या फक्त.
बहुनी होती म्हणून देऊन टाकले त्यांना.
पाठी मित्रांनो, एक नंबर चेहरा पट्टी, नाजूक शिंग पगडी.
हो
पुढे एक जण
अजून शेळींची हाईट वाढेल मित्रांनो, मोठं माप होईल.
हो, दोन दोनच जाते त्या. या 16,000ने बी दिल्या असते. फक्त विषय एकाच बहुनीला आले ते मागच्या हप्त्याला त्यांना चार चार शेळ्या दिल्या होत्या.
बोल. हां हां, बरोबर.
त्यांच्या हाताची बहुनी आपल्याला लक्की झाली. शेळ्या 24 घंट्यात विकल्या.
24 घंट्यात गाडी विकली आपली.
हो.
तुम्हाला लागत नाही लिंब प्रमाणे. त्यांना काय असं आयडिया दिला तोंडच समजून ते.
आता हे बघा, इकडे रांजणगावले परत शेळ्या काढत आहेत. आता यांना शेळ्या घ्यायच्या आहेत.
पग उचला पग.
जाईल भाई. हे बघा दादा, तोलवरच्या शाळेत
हे बघा मित्रांनो, बरोबर.
बघा, ही बघा
हे बघा मित्रांनो, हे पण गाभण काढतात.
क्वालिटी, बघा क्वालिटी.
रांजणगावाले शेळ्या काढतानाच भारी शेळ्या काढतात ते पूर्ण याच्यातनं.
सांगायचं कामच नाही त्यांना.
त्यांना सांगायचं कामच नाही, पूर्ण अनुभवी.
हे बघ,
सड पारंब्या बघा कशा शेळ्या काढताय, काशी बघा. आणि आता चेहरा पट्टी आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी हाईट दाखवतो शेळ्या कशा काढताय. आता सौदा कितीपर्यंत होईल हे देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे.
नुसता वर मुंडा का नाही.
नाही हो, 17,000 बकऱ्या खरेदी करेल मग.
इकडे काय तर चालू आहे वाटतं.
अहो हा मुद्दल बी झाली तरी बकरी द्यायची. ते कसं त्याला मजा नाही.
धर घे.
घरून पैसे कोण नाही नाही.
बरोबर आहे.
कोण घेऊन राहिला आता ही?
काय करते काय गोष्ट?
तू 5,000 नको टाकू, पुरत नको तू पैसा घरले चाल पैसे.
देख बाबांनी शब्दाना बाहेर
मित्रांनो, एक शेळीचा सौदा आहे.
गरीब तुला पैसे बकऱ्या घ्यायला हवी नाही तिथं.
मग.
ही बघा शेळी.
पाठ एकच नंबर ती 10 10 11 बकरी मध्ये बकरी गेली ती.
बरोबर आहे.
केवढं मागताय
15ला 16ला मागते. पाठ पहा ना कशी.
कार तेवढी तुला मागून नवीन येस नाही.
कापाचा दाम आहे तिथं तेवढा. अरे हा दादा, पण नाही लेवाले नाही ती.
देखा बाबा, असं नको करू.
अरे काय मागत भाऊ तू?
30ला.
रे 30 ला घ्यायला नाही तिकडे. हो भाऊ, इकडे तुला काय काय सांगितलं मी?
बोला ना.
मग
कुठं काय
मित्रांनो? 15ला मागताय ते.
तुला कुठं म्हणलं तू असं कसं ठेवलं?
नाही ना, नाही पुरत आहे ती. 32ला काढून काय त्या दामात नाही पुरत आहे ती.
त्या बकरीला पहिले दोन बकरी दिल्या त्या दिल्या बाबा.
मग
हा पाठ
15-16ला मागताय,
या बाबा सांगितलं
पाहिजे.
15-16ला मागताय ते.
तुला काय मला नाही.
तुम्ही काय सांगितलं हो शेठ?
अहो मी किंमतच केली नाही त्यांना, किंमतच केली नाही.
जा रे, दिली ती
ते म्हणते 16,000ला द्या.
नाही रे, नाही नाही, ती नको देऊ आता.
देऊन टाकली. त्याला आप्पा.
त्या बोवणी केली एवढं आभार आहे मा.
भाऊ केली.
नाही नाही.
बाबा, दोन बकरे पहिले बिली जा.
या या त्या पाच या 10 बकऱ्या माहिती 16,000 काल तरी ती नाही त्या.
एक बाबा शब्दाना बाहेर जाणार नाही मी.
दे रे भाऊ, दे, राहू दे
नाही रे भाऊ, नाही रे.
इच्छा ती शेवटली तुनी इच्छा, तुनी शेवटली तुनी इच्छा.
ना. एक बकरी का तुला काय माणूस? हा.
ती जाग्यावर बी नाही तेवढ्या रुपयाची दे भाडं करून टाकावं लागेल.
कालिंद ऋण कालिंद दिसतो मी तुला पैसे बरं का?
मस्त आहे.
कालिंद ऋण भाऊ बरोबर, कालिंद बी जसं मी.
पोटा एवढी चिंगडी.
किंमत नाही करायची त्याला, फक्त असं म्हणून त्याच्यासाठी आणले ती बस. पैसे जाऊ दे, पैसे गण का माझे.
माहिती का?
दे रे भाऊ, जाऊ दे आता. तू बी काय काय
जाऊ दे, 18,000 देऊ, जाऊ दे.
नाही नाही, बरोबर आहे.
धरले. जाऊ दे दिलं.
कशी हो पाटील?
16,500 ला.
16.5 ना
चारचाच आकडा आहे. आता कितला दिले ना?
1000 रुपये दिले कालिंद मग.
500 द्या.
मित्रांनो. आता ही 16.5 दिली. शेळी बघू ना, किंमत असेल मित्रांनो ही थोडी जवळची तोलावरची त्यांच्यापेक्षा.
अरे भाऊ, आटे पहिले बरं का बघा. हा, नाही तर ना घर ना वाकडी आगणी मुतणी नका सांगू. तसं त्या घरण्या आटे खाना मी फोडू दे.
आता ही 16.5 दिली. हे बहुतेक जे लोटारवाले ज्यांनी यांना शेळ्या घेऊन दिल्या अगोदर 3 शेळ्या, आता त्यांनी एक घेतली चौथी. आता ही लोटार देईल का मग?
लवकर लवकर जाईल ती उंबर का.
ते त्या उमरखेडातील. चालेल, ठीक आहे. भाऊ, अगोदर किती शेळ्या आपल्याकडे अशा?
पहिले दोन घेऊन गेलो गावरान शेळी, ती चेंज बकरी होती आमच्या पाशी, पण यांची बी हाऊस करून पाहू बा.
गावरान 30-40 होती. अच्छा, मग त्या 2-4 घेऊन गेले, चांगलं आता व्यवस्थित आहे.
चांगला आहे, व्यवस्थित आहे.
चालेल, ठीक आहे. मग तुम्ही परत आले घ्यायला आता
हा, परत मग आलो आम्ही यांच्याकडनंच, भाऊ त्यांच्याकडनंच घेऊन गेलो आम्ही.
यांच्याकडनं घेऊन गेले पहिले बी?
आपला विषय कसा आहे तुम्हाला माहिती आहे ना, एकदा गिऱ्हाईक आल्यानंतर ते पुरा सीझन बी संपला ना तरी ते गिऱ्हाईक दुसऱ्याकडे माल घेत नाही,
चालेल, ठीक. बरोबर बरोबर,
आगो परत येऊ आम्ही, परत
ते कोणी देत नाही.
नाही देत.
गाडी आली का परत येऊ आम्ही.
हाव
चालेल, ठीक आहे.
नाही राहू द्या ना.
अरे पण इथं पाहू तर दे त्यांना.
मित्रांनो, आता यांनी शेळ्या काढल्या आहेत.
क्वालिटी बा.
सप्लाय दिली त्यांच्या पोटी.
चेहरा पट्टी बघा एकदम. अरे वा, तेरे नाम पण आणली.
पहिल्या दुसऱ्या गिर, ओरिजिनल गिर म्हणते हिला.
हा, गिर गिर.
ही का?
हा.
म्हणजे जसं ते गिरचं डोकं असतं तसं तिचे बा केस आले.
हा, बस बस बस.
हा.
अजून एक होती, ती काढून दिली होती त्याने.
हा हा मित्रांनो, जसं गिर म्हशीचं डोकं असतं साईडनं थोडं मोठं, तसे तिचे केस असे आलेले आहेत.
दोन दोन होते ते, त्यांना दोघी देत.
वा वा,
सगळ्या पोपट नाकी आहेत.
क्या बात आहे.
आपण ती डवळी मोठी इकडे करा.
मित्रांनो, सगळ्या दुसऱ्या व्यताच्या असतील, दुसऱ्या तिसऱ्यामध्ये काढलेल्या आहेत.
पहिल्या दुसऱ्यात, दुसऱ्यात एक बी नाही याच्यात.
पहिल्या दुसऱ्यात का नाही का?
दुसऱ्यात नाही.
हा काय झालं आहे ना मग जा.
काढत.